दक्ष पोलिस न्यूज पैले खाकी मग बाकी <द्जाणी> मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील तीन वर्षीय बालिकेचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचारानंतर दगडाने तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन करीत आरोपीला फाशीची मागणी केली बलात्कार करून त्याने चॉकलेट दिली कॅडबरी दिली त्यांनी मारून बी टाकली परत टाकून दिली कुठे तरी त्याला फाशी झालीच पाहिजे आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे तुमच्याकडे नाही होणार आता आम्ही जाऊ त्याला इथं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे शेतकरी बार काही सगळी वागेल का शेतात काम करावं लागतं आई वडिलांना सगळी घ्यावं लागेल का मुलांना कोणाच्या विरोधात आईच्या मुलं आम्ही आता विचार करायचा एकशे गंध लोक विचार केला या आंदोलनात ग्रामस्थांसह महिला देखील मोठ्या संख्येने वातावरण पसरलं असून पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय पोलिसांनी रात्रीच एका संशयित तरुणाला ताब्यात घेतला असून त्याची कसून चौकशी सुरू आहे घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे संशयित अटक देखील काय आता कशा पद्धतीची ही अतिशय निर्गुणपणे एका बालिकेवर जो प्रसंग उद्भवलेला आहे आणि त्यातनं जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आणि अतिशय सहनशीलतेच्या पलीकडे आरोपीला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे आणि तात्काळ अटक करून कायदेशीर दृष्ट्या जे महत्त्वाचे पुरावे असते फॉरेन्सिक किंवा मुलीचं शविच्छेदन सुद्धा या ठिकाणी अतिशय तज्ज्ञ पथकाच्या वैद्यकीय पथकाच्या मार्गदर्शनाखाली आपण नाशिक या ठिकाणी करतोय या ठिकाणी आमची वरिष्ठ असते किंवा शासन स्तराव सुद्धा माननीय मालेगाव तालुक्यात घटना केली काय घटना घडली आणि काय प्रकार आहे आणि काय परिस्थिती काल दिनांक सोळा अकरा पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या पूर्वी एक अज्ञात वय वर्षे चार वर्षाच्या मुलीवरती अतिप्रसन करून एका नारा रामाने तिच्यावरती बलात्कार केलेला आहे तर त्या आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे तो आरोपी आमच्या अटकेत आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे कायदेशीरित्या त्याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा कशी होईल या दृष्टीकोना आम्ही वरिष्ठ अधिकारी त्यात प्रयत्नात आहोत दरम्यान या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी त्याला आमच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी ग्रामस्थांनी आक्रोश केलाय या घटनेची माहिती मिळताच मंत्री दादा भुसे यांनी आज संतप्त आंदोलकांची भेट घेऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय प्थी आमच्या कर लो कि अंप्या अरवी